कालचं वादळ एवढं प्रचंड होतं की आजपर्यंत एवढं इथं सगळे लोक आहेत त्यांच्या मला वाटतं आयुष्यात एवढ्या मोठ्या स्पीडने असलेलं वादळ एवढं पहिल्याच वेळी बघण्यात आलं होतं आणि प्रचंड नुकसान झालं आहे. प्रत्येक घराबादापासून ज्या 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 ठिकाणी जाल तिथं नुकसान प्रचंड झालेलं आहे. अनेक लागती कलमं असतील, फणसाची झाडं असतील, ही झाडं देखील उन्मळून पडलेत. ही झाडं काही घरांवर पडलेत, काही ठिकाणच्या वर्कशॉपवर पडलेत, काही झा गाड्यांवर देखील पडलेत. आणि ह्या सगळ्यामध्ये इतकं नुकसान झालं की शासनाने तातडीने दखल घेणं ह्या सगळ्या गोष्टीची खूप गरजेचं आहे. थोडंसं निकष बाजूला ठेवून, कारण अंशतः घर जरी ऐंशी टक्के पडलं ते साडेसहा सात हजारचाच नुकसान भरपाई मिळतं. तर हे निकष देखील बाजूला ठेवून पूर्ण घर मोडलं ह्याच्याप्रमाणे निकषात सुधारणा करून जर पैसे मिळाले तर लोकांचं थोडं तरी नुकसान त्यामध्ये भरून येईल. लोक स्वतःच्या मेहनतीनं झाडे, रस्ते, घरांवरचे हे सगळेजण एकत्र येऊन करतायत, परंतु कालच्या वादळात सगळ्याच भागातलं, नुसतं चार वाड्यापुरता मर्यादित नाही तर सावर्डा असेल, आगवं असेल, त्याचबरोबर डेरवण असेल आणि माणकीपर्यंतच्या अगदी शैक्षणिक संस्थांचं असेल, डेरवण ट्रस्टचं असेल, हे खूप मोठं नुकसान झालं आहे. अर्थात छोट्या छोट्या लोकांचं जास्त नुकसान झाल्यामुळे जास्तीचं लक्ष आम्ही ह्या सर्व भागांकडे देतो.
सर, पुढच्या आठवड्यामध्ये अ, पावसाळी अधिवेशन आहे. या नुकसान भरपाईचा तुम्ही अ, काय प्रश्न मांडणार आहात का?
हा नुकसान भरपाईचे निकष बदलण्याचा प्रश्न निश्चितपणे मांडणार आहे, जेणेकरून जे घर नुकसान जेवढं झालं आहे तेवढं नुकसान देण्याचा कायदा होणं खूप गरजेचं आहे. कारण ही वादळं आता इतक्या मोठ्या प्रमाणात सातत्याने येत आहेत, त्यामुळे एकाचं घर दोन दोन तीन तीनदा झालं तर तो पूर्णपणे आयुष्यातून उठून जातं. त्यामुळे ह्या गोष्टीकडे शासनाचं लक्ष वेधणं हे माझं पहिलं कर्तव्य असणारच आहे.